आज आपण पाहणार आहोत सांबर कसं बनवायचं. तर इथे मी बट्टीसाठी सांबर बनवलं होतं. अगदीच आपण कशाबरोबरही सांबर खाऊ शकतो. तर ते सांबर कसं बनवायचं ते या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मी याआधी बट्टीचा देखील व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर सांबर बनवण्यासाठी इथे मी एक फुलपात्र या प्रमाणात तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ स्वच्छ निवडून घेतली आहे. त्याच्यामध्ये जी काही घाण असेल ती मी काढून घेतलेली आहे. आता ही डाळ छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून ज्या डाळीला पावडर वगैरे लावलेली असते ते त्यातली घाण वगैरे निघून जाईल. तर मी ही दोनदा छान पाण्याने धुवून घेतलेली आहे. इथे आपली डाळ छान धुवून झालेली आहे. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार मी 2 ग्लास पाणी घालून घेतले. व आता याच्या कुकरला 2 ते 3 शिट्ट्यात काढून घेणार आहे. तोपर्यंत डाळ जोपर्यंत शिजतीये तोपर्यंत इथं मी सांबर बनवण्यासाठी एक 5 ते 7 चिंच जे आहेत ते घेतलेले आहेत. आता ह्या चिंचांना मी मीठ लावून ठेवलं होतं, त्यामुळे ते वरती मीठ दिसते. आता हे मीठ मी स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याच्यावरचं जे मीठ आहे ते जेणेकरून निघून जाईल. तर मी ते मीठ धुवून काढले व ते तसंच एक 5 ते 10 मिनिटं मी छान पाण्यामध्ये भिजवत ठेवणार आहे. व सांबर बनवण्यासाठी 3 मध्यम आकाराचे कांदे व 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. ते छान उभ्या अशा कट करून घेणार आहे मी. हे उभे असे मी कट करून घेतलेले आहेत. आता मध्यम आकाराचे कांदे कट करून झालेले आहेत. आता त्याचसारखे टोमॅटो देखील मी कट करून घेणार आहे. जर तुम्हाला टोमॅटोच्या मधलं जे पाणीचं गर असतो ते तुम्ही जर काढून टाकलं तरी देखील का हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते ठेवू शकता. मी हे छान धुवून घेणार आहे.
आता इथं चिंच देखील छान आपली ओली झाली. आता या जे चिंचाचा जो गर आहे तो मी व्यवस्थित एका साईडला करून घेणार आहे व हे जे साल असतात तर ते मी बाजूला करून घेणार आहे. तर इथे ज्या ह्याच्यात आपण मी एक भांडं घेतलं आहे कढई, त्याच्यामध्ये 5 ते 6 चमचे मी तेल घातलेलं आहे. 1 चमचा जिरे व 1 चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी व जिरे छान फुलले की आता याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालूयात. आता हे छान तुम्ही फिरवून घ्यायचंय. त्याच्यामध्ये मी कढीपत्ता देखील ॲड केलेला आहे. कढीपत्ता, तेजपत्ता व जे आपण कांदे चिरून घेतले होते ते देखील मी याच्यामध्ये घातलेले आहेत. कांद्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. 1 चमचा कस्तुरी मेथी, माझ्याकडे अजून थोडासा कांदा उरलेला होता तो देखील मी याच्यामध्ये घातलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग चेंज होतोय. कांदा पटकन भाजण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये थोडंसं मीठ देखील घातलं तरी चालेल. त्यांनी काय होतं तर पटकन कांद्याचा रंग चेंज होतो व कांदा पटकन भाजला जातो. कांद्याचा हलकासा रंग चेंज झाला की मी आता त्याच्यामध्ये जे आपण टोमॅटो चिरले होते ते घातलेले आहेत. हे छान मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचंय. टोमॅटो देखील छान मेल्ट झाले पाहिजेत. एक प्युरीची जशी कन्सिस्टन्सी असते त्या प्रमाणात आपल्याला हे करून घ्यायचंय. तर मी याच्यावर झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित शिजवून घेतलं होतं. तर याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचा धनेपूड, 3 चमचे लाल तिखट. तिखट आपलं कसं आहे किंवा विकतचं जर घरचं असेल तर तुम्ही त्याच्यानुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र छान मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ व एक 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घेऊया. 2 ते 3 मिनिटांनंतरनं तुम्ही पाहू शकता हे जे मिश्रण आहे ते एकदम मेल्ट होत चाललंय. आता व्यवस्थित शिजून त्याची कन्सल्टन्सी बनत जातीये. एकदम आपल्याला प्युरीसारखं हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जो आपण चिंचाचा गर काढला होता तो मी घालून घेतलेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता याचा रंग देखील चेंज झालेला आहे. तुम्हाला याचं आंबटचं प्रमाण कसं ठेवायचं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता चिंचाचं देखील गर. आता याच्यामध्ये मी 1 चमचा गूळ घातलेला आहे. तुमच्याकडे शेवग्याच्या शेंगा किंवा काशीफळ भोपळा, काही ठिकाणी त्याला डांगर देखील म्हणलं जातं, तर ते देखील असेल तर तुम्ही याच्यामध्ये घालून ते सांबर बनवू शकता. तर इथं मी ते न वापरता डायरेक्ट बनवून घेतलेला आहे. तर इथे 2 चमचे मी 2 मोठे चमचे याच्यामध्ये सांबर मसाला घातलेला आहे. व हे सर्व जिन्नस एकत्र करून घेतलेत. ही छान प्युरी शिजली की आता याच्यामध्ये आपण जी डाळ शिजवलेली होती तर ती घालून घेऊयात. व आता हे सर्व एकत्र करून घेऊया. तर याच्यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्हाला ह्याची किती घट्ट कन्सिस्टन्सी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण घेऊ शकता. मला जसं घट्ट कन्सिस्टन्सीचं हवं होतं त्या प्रमाणात मी ह्याच्यामध्ये पाणी घातलंय, तर मला 2 ग्लास या इथे पाणी लागलेलं आहे. व चवीनुसार मीठ व हलकीशी कोथिंबीर घालून तुम्ही ॲड करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता आपलं सांबर बनवून छान तयार झालेलं आहे. याला एक उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे आपलं सांबर बनवून तयार झालेले आहे. अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.